अरे आता औसला सुद्धा पुनवाचा उजेर पडतय.
अरे काय बोलतस काय तो कैसा?
अरे म्हणजे माझा बोलण्याचा अर्थ ऐसा का आता आपला आगरी समाज शिकला सवारला, त्याचा उजेर समजा दुनिया पडायला लागलं.
हा हा हा, बरोबर बरोबर बोलतस तू.
बघ बघ, आपण औस बोलायचं का आग्र्याचे पायान घागरी बोलायचं का नाही?
हा, असंच बोलायचं पहिला.
अरे आमचं बिल्डर, आमचं आता आगरी काय नाही झालं, आता समज सुधारलं. तुला शांता शेलके माहितीये? शांता शेलके, अरे बाबा तिची कविता ऐकली का कैसा वाटत, नुसता मनाला मन नुसता भरून यावाचा न.
हा हा, शांता शेलके माहितीये माहितीये.
ती आपली बहिणाबाई,
हा हा, बहिणाबाई बहिणाबाई.
जसे आपल्या गावांचे जे जनाबाई कशी धवला गावाचे, तशी ती बहिणाबाई, ते कालान धवला गावाचे म्हणजे ते कालान गाणे गावाचे न. बहिणाबाईची कविता ती, हा हाताला चटके मिळते भाकर, बरोबर ना?
अरे हा हा, रोट्या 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 भाकऱ्या. हा हा.
अरे ती कविता ऐकली का ऐसा वाटाचा का माझ्या आयव, माझ्या आयव म्हणा भाकरी भाजून देतय चुल्यावर, ऐसा वाटाचा. ऐशी आपली बहिणाबाई न तैसच आमचं मोहन भाऊजी. अरे काय गाणी घेवतान, म्हणजे कविता करतान रा, काय कविता, नुसता मन भरून येत रा नुसता.
काय काय गाणी गवतन. अरे अरे, मन मन भरून म्हणजे.
तू ऐक तवा तुला कळल त्या.
काले नीले आभाला मंदी कोण गोधावला, बघा बघा दिसतान कशी चांदाची पावला, बघा बघा दिसतान कशी चांदाची पावला. पुनवेचा चांद माझा सागरान डोलतो, धरतीच्या कायेवरी दूध जणू सांडतो. धवले धवले भाकरीला हात मऊ लागला, बघा बघा दिसतान कशी चांदाची पावला, बघा बघा दिसतान कशी चांदाची पावला. कालोखाचे पाखा लागो दिसाच सपान, रातभर चांद करी दुनियेची राखण, रातभर चांद करी दुनियेची राखण. भाऊ जणू बहिणीच्या भेटीला थांबला, बघा बघा दिसतान कशी चांदाची पावला, बघा बघा दिसतान कशी चांदाची पावला.
चांदावरी राकेट तो जाई सर सर, माणसाचा पाय पडे माती थर थर, माणसाचा पाय पडे माती थर थर. काळ्या काळ्या माऊलीचा उर उरी दाटला, बघा बघा दिसतान कशी चांदाची पावला, बघा बघा दिसतान कशी चांदाची पावला.